ब्राह्मणी ग्रामपंचायतीनं 15व्या वित्त आयोगातून खरेदी केलेल्या स्वर्गरथाचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी सकाळी देवी मंदिरासमोर पार पडलाय. सदस्य अर्चना राजेंद्र गायकवाड व ममता बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते पूजन करण्यात आलंय. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य सुरेश बाणकर, सरपंच सुवर्णा बाणकर, उपसरपंच सूर्यभान मोकाटे, सदस्य महेंद्र तांबे, शांताराम हापसे, बाबासाहेब काकाजी गायकवाड, सुमन दत्तात्रय ठोपे, अर्चना राजेंद्र गायकवाड, गणेश माणिक तारडे, प्रियंका अर्जुन आंबेडकर, सोसायटी संचालक अनिल ठुबे, शिवाजी राजदेव, श्रीकृष्ण तेलोरे, आरोग्यसेवक आकाश घटोळे, प्रल्हाद खेडकर, गंगाराम बाणकर, बाजीराव अडसुरे, योगेश गोरे, रामदास महाराज जरे, सोमनाथ राजदेव, बाळासाहेब जाधव, योगेश गोरे, गिरीधर तारडे, बापू तारडे, ग्रामविकास अधिकारी माणिक घाटगे, पोपट देशमुख, शशिकांत देशमुख, ड्रायव्हर रतन सूर्यवंशी आदी उपस्थित होते. मृत्यूनंतरची वाट देखील सुकर व्हावी, मृत शरीराला खांदा देऊन स्मशान घाटापर्यंत होणारा प्रवास करण्यासाठी सोयीचे व्हावे याकरिता स्वर्गरथ तयार करण्यात आला. याचा उपयोग ब्राह्मणी गावासह चेडगाव, मोकळ, ओहोळ, केंदळ, उमरे, वंजारवाडी आदी गावांना होणार आहे. ब्राह्मणी स्मशानभूमीतील सर्वच भौतिक सुविधा पूर्ण करण्यात आल्यात. अंत्यविधी व दशक्रियाविधी दोन्ही विभाग स्वतंत्रपणे करण्यात आली. दोन्ही बाजूला ग्रामपंचायतच्या निधीतून प्लेविन ब्लॉक बसविण्यात आलेत. निसर्गरम्य परिसर, भरपूर झाडे असल्यानं सावली भरपूर असते. त्यामुळे ब्राह्मणी गावची स्मशानभूमी परिसरातील अन्य गावांना परिसर आदर्शवत ठरत आहे.